प्रिय दिल्या, आज तुझा वाढदिवस आहे आणि मनात एकच विचार घोळतोय, आपण खरंच अठ्ठावन्न वर्षाचे झालोत का रे? कारण तुझं हास्य, तुझं चिरतरुण मन आणि माणसांप्रती असलेली ओढ यामुळे तू वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असला तरीही तरुणच भासतोस. आपल्या मैत्रीचा प्रवास आठवतोय का? मी, तू, दिनेश आणि भारत, आपली जवळजवळ पन्नास वर्षांची साथ. लहानपणीच्या गमती जमती, शाळेच्या आठवणी, एन सी सीची परेड, ज्युडो, कराटे, खेळ, गप्पा, अभ्यास, खोड्या, कुस्त्या असे जिल्हा परिषद मल्टीपर्पज हायस्कूल नांदेडला घालवलेले ते दहावीपर्यंतचे सुंदर दिवस. त्यानंतर यशवंत महाविद्यालय नांदेड येथे चौघेही बारावी उत्तीर्ण झालो. पुढे मी, दिलीप आणि भारत आम्ही तिघांनी पुणे इंजिनिअरिंग कॉलेजमधून इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि दिनेशनं मुंबईला जाऊन एम बी बी एस पूर्ण केलं. ते कॉलेजचे दिवस, कधी हॉस्टेल तर कधी कॉट बेसिस खोलीत राहिलो, कधी उपाशी तर कधी वडापाववर. तो रात्रीचा लास्ट शो, मध्यरात्रीच्या गप्पा, सगळं किती छान होतं रे. पुढे नोकरीसाठी मुंबईला एकत्र निघालो. मुंबईला येऊन वेगवेगळ्या विभागांमध्ये दाखल झालो, परंतु चौघेही मुंबईतच असल्यामुळे आपले मैत्रीचे बंध कधीही सैल झाले नाहीत. हे सगळं आजही इतकं जिवंत वाटतं जणू काही कालच घडले. मी संजय कुमार दत्तात्रय सूर्यवंशी, दिलीप देविदास पवार, भारत रामराव गुंटूरकर आणि दिनेश देविदास पवार असे आपण चौघेही जिवलग मित्र. अगदी पाचवीपासून सुरू झालेली पन्नास वर्षांपासूनची ही मैत्री आजही तितक्याच घट्टपणे आणि त्याच उत्साहाने टिकून आहे. एवढ्या वर्षांमध्ये एकही दिवस असा गेला नाही की आपलं बोलणं झालं नसेल. त्यामुळे कधीही आपल्याला एकमेकांपासून दूर असल्याची जाणीवच झाली नाही. या सगळ्या आठवणींमध्ये दिलीप, तू नेहमीच खास राहिलायस. तुझा शांतपणा, निस्वार्थ आणि अपार प्रेम. नांदेड असो वा मुंबई, तू सगळ्यांना आपला माणूस वाटतोस. प्रत्येकाच्या मनात तुझं विशेष स्थान आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातील तू एक प्रकाशाचा किरण आहेस. तू कधीही मीपणा केला नाहीस, भेदभाव पण केला नाहीस. आर्थिक म्हणा, मानसिक, सामाजिक, जे काही दिलंस नेहमीच बंद मुठीत ठेवलंस. गाजावाजा न करता खूप लोकांना मदत केलीस, पायावर उभं केलंस, त्यांचं आयुष्य बदललंस. कधीही त्याचं श्रेय मात्र घेतलं नाहीस.
तू आमच्या आयुष्यातला सर्वात सुंदर असा रंग आहे रे. तू आमचा फक्त मित्र नाहीस, तर आमचं मन आहेस. आमच्या जीवनातील आठवणींचा प्रत्येक क्षण आहेस. दिलीप, आज तुझा वाढदिवस आहे. देव तुला दीर्घायुष्य देवो. तुझा स्वभाव आणि तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, हे असंच कायम फुलत राहो, हीच मनापासून प्रार्थना. वाढदिवसाच्या तुला मनपूर्वक शुभेच्छा. तुझा जिवलग मित्र संजा.